नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्राण्यांचा जीवनक्रम. आपल्या परिसरामध्ये जे प्राणी असतात त्या प्राण्यांचा जन्म कसा होतो, ते प्राणी लहानाचे मोठे कसे होतात, त्यांची आई आणि त्यांच्यामध्ये काय साम्य असतं, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण या पाठामध्ये करून घेणार आहोत. इयत्ता चौथी परिसर अभ्यास पाठ पहिला प्राण्यांचा जीवनक्रम. चला तर सुरू करूया. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. बघा, कुत्र्यांची पिल्ले आणि त्यांची आई यांच्यात काय साम्य दिसते बरं? फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी यांना जर तुम्ही बघितलं तर त्यांच्यामध्ये काही साम्य असतं का? कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. मांजरीची पिल्लं अंड्यातून बाहेर पडतात का? असे एक ना अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. प्रत्येक प्राण्यांचा आपल्या पिल्लांना जन्म देण्याचा जो प्रकार असतो तो वेगळा असतो. प्राण्यांची वाढ. शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटात जन्म घेते. हे प्राणी अंडे घालत नाहीत, पण कावळा, कोळी, सरडा यासारखे प्राणी अंडे घालतात. कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म. मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेडूक, साप हे प्राणी अंडी घालतात बरं का. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्याला पाहताच येत नाही. काही अगदी चिटुकल्या प्राण्याची अंडी खूप लहान असतात, ती तर आपल्याला सहजासहजी दिसत सुद्धा नाही. म्हणून हे प्राणी अंडी घालतात हे आपल्याला लक्षात पण येत नाही. पण कोंबडी अंडे घालते हे आपल्याला नक्की पाहता येईल. कोंबडीची अंडी सहज दिसू शकतात, इतकी मोठी असतात. कोंबडी अंडी घालते, अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर ती कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमध्ये पिल्ले हळूहळू हळूहळू वाढ लागतात. वाढ पूर्ण झाली की पिल्ले अंड्याचे ते कवच फोडून बाहेर पडतात. पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा बरं, जेव्हा ती कोंबडी अंड्यावर बसते तेव्हा ती खूप आक्रमक असते. तिच्याजवळ जर आपण गेलो तर ती आपल्यावर धावते, चिडते. म्हणून अंडी उबवताना कोंबडीच्या जवळ कोणीही जायचं नसते.
शेळीचे करडू आणि शेळी यांच्यात सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. पण फुलपाखरांची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूपच फरक आहे. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात लक्षात येण्याजोगी तफावत असणे यालाच तर रूपांतरण म्हणतात. मित्रांनो, चला बघूया फुलपाखराचे रूपांतरण कसे होते ते.
फुलपाखरांमधील रूपांतरण. मित्रांनो, शेजारील चित्रात दिल्याप्रमाणे फुलपाखराचे रूपांतरण कसे होते चला तर बघूया. सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सान्निध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात बरं का. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बघा बरं, शेजारी चित्रात दिल्याप्रमाणे अंडे, अळी, त्याच्यानंतर कोश आणि प्रौढ म्हणजेच फुलपाखरू कसे तयार झाले ते.
मित्रांनो, बिबळ्या कडवा फुलपाखरू व त्यांची वाढ आता आपण बघूया. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला रुईचे झाड दिसतंय का नाही? सर्वांना परिचयाचं रुईचं झाड आहे. या रुईच्या झाडावर या बिबळ्या कडव्या फुलपाखरू अंडी घालते आणि अंड्यांमधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला आपण सुरवंट असे म्हणतो. बघा, या ठिकाणी अळी आणि रुईचं झाड या ठिकाणी दिलेलं आहे.
फुलपाखरांचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होत असते. पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती ढगळ असते. बघा, चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे हा कोश तयार होत असतो बरं का. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. पुन्हा तो वेगाने पानं कुरतडून खायला सुरुवात करतो, पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. दोन ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा फुलपाखराचे सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असतात. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्यांची गुंडी विणतो. त्या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. बघा, चित्रात दाखवल्याप्रमाणे ही गुंडी असते, त्यालाच कोश असं म्हणतात. यावेळी कात टाकली की यातील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात.
कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा ते बारा दिवस राहतो. या अवस्थेत काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल होत असतात. त्या कोशामध्ये बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेत ते फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. त्यावेळी फुलपाखराला सहा लांब लांब पाय, पण ते खूप आकर्षक असतात. तसेच रंगीबेरंगी पंख, आपल्याला तर ते मन मोहून टाकतात. हे सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. मित्रांनो, समजलं का नाही तुम्हाला फुलपाखराचा जन्म कसा होतो? आता एक नवीन गोष्ट शिकूया. माहीत आहे का तुम्हाला, प्रत्येक प्रकार प्रकारच्या फुलपाखराची मादी जी असते ती कोणत्या तरी विशिष्ट प्रकारच्या वनस्पतीवरच अंड घालते. ती वेगळ्या वनस्पतीवर अंड घालत नाही. जसे की बिबळ्या कडवा ही फक्त रुईच्याच पानावर अंडे घालते. निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये अंड्यांमधून सुरवंट बाहेर येण्याचा जो काळ असतो, दिवस असतात, ते कमी जास्त असतात. ही एक नवीन गोष्ट आहे. सुरवंटांमध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात, म्हणून तर फुलपाखरं निरनिराळ्या रंगांचे होतात. त्यांचे शरीर लांबुळके असते. अनेक सुरवंटांच्या अंगावर केसासारखे तंतू पण असतात. तर ह्या नवीन गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत करून घेण्यासारख्या आहेत. हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की आवडला असेल आणि प्राण्यांचा जीवनक्रम हा पाठसुद्धा खूप छान प्रकारे समजला सुद्धा असेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.